हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला आजच्या ब्लॉगमध्ये काय आहे विशेष ते मी तुम्हाला दाखवते. तर मी करणार होते आज मच्छी फ्राय. म्हणजे आज ना पप्पांनी हे चिलापी प्रकार जो असतो माशांचा तो आणला होता आणि आज आमचं ठरलं होतं की मच्छी फ्राय करायचं. तर त्याच्यासाठी मी इथे साहित्य घेतले बरं का मच्छी फ्राय करण्यासाठी. तर ते तुम्हाला साहित्य काय काय घेतले ते अगोदर सांगते. इथे मी घेतलेली आहे आलं लसूण पेस्ट, त्यानंतर मी घेतलेली आहे धना पावडर, त्यानंतर आपला जो घरगुती गरम मसाला आहे तो घेतला आणि लाल तिखट. इथे मी जिऱ्यांची पावडर घेतलेली आहे, भाजलेली जिऱ्याची. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर घेतलेला आहे कांदा लसूण मसाला आणि इथे घेतलेला आहे मी 1 वाटी कॉर्नफ्लोअर. आणि त्यानंतर आपल्याला बॅटरसाठी हे रवा पण लागणार आहे. तुम्ही इथे जाड रवा पण वापरू शकता, पण माझ्याकडे तो अवेलेबल नव्हता म्हणून मी बारीक रवा घेतलेला आहे. तर आपल्याला कॉर्नफ्लोअर आणि रवा हे आपल्याला बॅटरसाठी लागणार आहे, ज्याच्यामध्ये आपण हे मासे स्टफ करणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मासे आपल्याला स्वच्छ असे 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये टाकली होती आलं लसूण पेस्ट, इथे टाकलेली आहे धना पावडर. धना पावडर झाल्यानंतर यामध्ये मी हा कांदा लसूण मसाला पण टाकून घेतलेला आहे थोड्या प्रमाणात. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपलं जे घरगुती मसाला असतो काळा मसाला, याऐवजी तुम्ही गरम मसालाही मार्केटमधला वापरू शकता. त्यानंतर यामध्ये टाकून घेणार आहे लाल तिखट. लाल तिखट टाकल्यानंतर यामध्ये मी जी भाजलेली जिऱ्यांची पूड आहे ती पण टाकून घेतली. ही पूड मी घरीच तयार केलेली आहे. जिरे भाजून छान अशी खमंग टेस्टी जिरेपूड तयार झाली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये हळद टाकून घेतली आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ हे प्रमाणातच टाकायचं आहे. त्यानंतर आपण बॅटरसाठी पण मीठ घालणार आहोत, त्यामुळे मीठ जरा बेतानेच टाका. आणि त्यानंतर हा जो मसाला आहे तो पूर्ण माशांना असा व्यवस्थित असा चोळून घ्यायचा, जेणेकरून तो सगळीकडे आतमध्ये गेला पाहिजे आणि आपले मासे छान असे मॅरिनेट झाले पाहिजे. मसाले आपल्याला अगदी छान असे माशाच्या आत बाहेर असे चोळून घ्यायचे आहेत, कारण मसाले आतपर्यंत गेले तर त्याची छान अशी चव येते. तर मासे कोणाकोणाला आवडतात बरं? तर बऱ्याच जणांना मासा हा प्रकार आवडतो. मी जास्त मासे खात नाही, म्हणजे आमच्या घरामध्ये पण जास्त मासे केले जात नाही, कारण माशाला भरपूर काटे असतात आणि ते खाताना खूपच वेळ लागतो आणि काय होतं मग ते टोचतात वगैरे आणि नीट खाता येत नाही. तर चला इथे माझं माशांचं मॅरिनेशन तयार झालेलं आहे आणि आता हे मी थोडा वेळ साईडला ठेवणार आहे. तर आता आपण बॅटरची तयारी करून घ्यायची. तर त्याच्यासाठी मी इथे एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण जो रवा घेतलेला आहे अर्धी वाटी, तर तो मी यामध्ये टाकून घेणार आहे. रवा टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लोअर पण ॲड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही ना कॉर्नफ्लोअरऐवजी इथे तुम्ही म्हणजे जे तांदळाचं पीठ असतं ते पण वापरू शकता, परंतु कॉर्नफ्लोअरने थोडंसं कुरकुरीतपणा जास्त येतो. त्यानंतर मी यामध्ये जे आपले राहिलेले मसाले होते ते पण ॲड करून घेतले. कांदा लसूण मसाला, लाल तिखट, धने जिरे पावडर, त्यानंतर हळद आणि थोडंसं चवीला मीठ वगैरे सगळं टाकून घेतलं आणि ते बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपण काय करणार आहोत, गरजेनुसार पाणी ॲड करायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं सगळं साहित्य. बघा, सगळे मसाले असे यामध्ये मिक्स झाले पाहिजेत आणि छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. चला, आपलं बॅटर पण रेडी आहे आणि मॅरिनेशन पण झालेलं आहे व्यवस्थित. तर आता कढईत तेल पण तापलेलं आहे. आता छान असे आपण मासे फ्राय करून घेणार आहोत. आता हे जे आहेत मासे जे मॅरिनेट केलेले आहेत ते छान असे या बॅटरमध्ये डीप करून घ्यायचे आणि ते कढईमध्ये सोडायचे आणि छान असे कुरकुरीत आपले मासे फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा, आता याला छान असा गोल्डन रंग आलेला आहे आणि एकदम असं कुरकुरीत असं दिसताना पण दिसते. आता हे काढून घेणार आहेत आणि आणखी एक आपण घाणा आपण काढून घेणार आहोत. हे पहा, आपलं चिलापी फ्राय इथं तयार झालेला आहे आणि मी छान असा हा एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. तर आईंना मी टेस्टसाठी देणार आहे की कसं झाले. मी फर्स्ट टाईमच ही रेसिपी ट्राय केली, तर विचारूयात आईंना कसं झाले.
आई, कसे झालेत सांगा मला.
एकदम टेस्टी झाले, छान झाले.
तर आईंना माझी रेसिपी खूप आवडली. चला, मी आजचा ब्लॉग इथंच एंड करते आणि पुन्हा भेटूयात एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.